एकंदरीत जर आपण पाहिलं तर गेल्या 8 ते 9 दिवसांपासून खरं तर बेपत्ता असणाऱ्या निलेश चव्हाणला आता पिंपरी चिंचवड पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. खरं तर ह्या निलेश चव्हाणला nepal येथून nepal बॉर्डरवरून खरं तर पिंपरी चिंचवड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मात्र गेल्या काही दिवसांपासून जर आपण पाहिलं तर निलेश चव्हाणला शोधण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांची 6 पथकं असतील, त्यानंतर पुणे पोलिसांचं एक पथक, अशी एकूण 7 पथकं खरं तर मार्गस्थ होती. ते खरं तर निलेश चव्हाणचा शोध घेत होती आणि अखेर या बंदूकधारी निलेश चव्हाणला आता पिंपरी चिंचवड पोलिसांनी शोधलेलं आहे आणि काही वेळात खरं तर पिंपरी चिंचवड पोलीस हे निलेश चव्हाणला पिंपरी चिंचवडमध्ये घेऊन येतील.
तुषार, तुम्हाला विनंती थोडंसं थांबवते.
nepal
आपल्यासोबत अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील ताई आहेत. रुपाली ताई, आपण पाहतोय बरेच दिवस झाले निलेश चव्हाणचा शोध सुरू होता, अखेर त्याला आता नेपाळमधून अटक झालेली आहे.
मी या आधीही सांगितलं होतं की जेव्हा हगवणे म्हणजे राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे हे पण फरार होते, या 2 दिवसात त्यांच्या मुसक्या आवळल्या जाणार. निलेशला जेव्हा कळलं की त्याच्यावर गुन्हा दाखल होतोय तेव्हा तो फरार झाला होता. आणि तुम्ही बघितलं असेल की त्यांनी निलेशनी डायरेक्ट थेट nepal गाठलं. नेपाळला कोणत्याही व्हिसाची वगैरे गरज नसते, परंतु त्यांनी त्याच्याकडे जो काही पासपोर्ट असेल, त्याच्या ह्याच्यावर इलेक्शन कार्ड असेल, त्याच्यावर पळण्याचा जो काही त्याचा प्रयत्न होता तो पिंपरी पोलिसांनी हाणून पाडलेला आहे आणि त्याला आता अटक करण्यात आलेली असून पुढं या वैष्णवीच्या प्रकरणामध्ये गती मिळवून निश्चितच वैष्णवीला न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून सरकार हे कटिबद्ध आहे आणि पोलिसही त्यांची चांगली कारवाई करतेत, त्याच्यामुळे पोलिसांचंही मी अभिनंदन करेल.
अगदी त्याच्यावर गुन्हे सुद्धा बरेच दाखल आहेत. धन्यवाद रुपाली ताई, तुम्ही प्रतिक्रिया दिलीत त्यासाठी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील ताई प्रतिक्रिया देत होत्या. मोठी बातमी, निलेश चव्हाण याला अखेर नेपाळमधून अटक करण्यात आलेली आहे. वैष्णवी हगवणेचं बाळ निलेश चव्हाणकडे होतं आणि बऱ्याच दिवसांपासून त्याचा शोध सुद्धा सुरू होता. जे वकील होते हगवणेंचे त्यांनी निलेशची यामध्ये काही चूक नाहीये असं म्हटलेलं होतं, मात्र तरी सुद्धा तो फरार का असा सवाल विरोधक उपस्थित करत होते. मात्र अखेर आता पोलिसांना यश आलेलं आहे. नुकताच आपण पाहिलं की नेपाळमधून निलेश चव्हाणला अटक झालेली आहे. बाळ मागितलं म्हणून निलेशनं वैष्णवीच्या आई वडिलांना सुद्धा धमकावलेलं होतं, तो सुद्धा आरोप त्याच्यावर होता. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत आहेत. तुषार, नेपाळमधून निलेश चव्हाणला अटक झालेली आहे, आता यावर पुढची कारवाई नेमकी कशी होणार आहे पोलिसांकडून?
नक्कीच श्रद्धा, एकंदरीत जर आपण पाहिलं तर हा बंदूकधारी जो निलेश आहे, निलेशने अक्षरशः कोवळं असणारं हे जे बाळ आहे ते खरं तर त्याच्याकडे होतं आणि या बाळाला खरं तर त्यांनी डांबून ठेवलं होतं. बाळाला डांबून ठेवल्यानंतर खरं तर या निलेश चव्हाणचा शोध पिंपरी चिंचवड पोलीस एकंदरीत घेताना पाहायला मिळत होतं. त्यांनी निलेश चव्हाणने कसपटे कुटुंबियांवरती बंदुकीचा रोख धरल्याचं एकंदरीत कसपटे कुटुंबियांकडनं सांगण्यात आलं आणि त्यानंतरून निलेश चव्हाणचा शोध सुरू केला गेला. पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्यासाठी अतोनात प्रयत्न करताना एकंदरीत पाहायला मिळत होते, कारण निलेश चव्हाण गेल्या काही दिवसांपूर्वी त्याच्यावरती जो गुन्हा होता त्यावेळेसही तो तब्बल महिनाभर खरं तर तो फरार होता. त्यावेळेसही खरं तर पुणे पोलिसांना अपयश येताना पाहायला मिळत होतं ना. अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांना ही मोठी कसरत करत खरं तर त्याला पकडणं महत्वाचं होतं. अशा याच्यामध्ये पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्यांची पथकं वाढवली. अखेर हा जो संपूर्ण जो प्रवास आहे त्यांनी नेपाळपर्यंत केल्याचं एकंदरीत पाहायला मिळालं आणि तेथून खरं तर निलेश चव्हाणला ताब्यात घेतल्याचं दिसून आलं आणि अखेर निलेश चव्हाणला आता ताब्यात घेतलेलं आहे. काही वेळात म्हणजे संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत खरं तर निलेश चव्हाणला पिंपरी चिंचवडमध्ये आणलं जाईल. त्यानंतर ते पुढील जी प्रक्रिया आहे ती पुढे केली जाईल आणि नंतर त्याला न्यायालयातही हजर केलं जाईल. श्रद्धा.
अगदी तुषार, ताजी माहिती घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. निलेश चव्हाणला नेपाळमधून अटक करण्यात आलेली आहे, त्याच्यावर गुन्हे सुद्धा दाखल आहेत. वैष्णवी हगवणेचं बाळ निलेश चव्हाणकडे होतं आणि बाळ मागितल्यानंतर निलेशनं वैष्णवीच्या आई वडिलांना धमकावल्याचा आरोप सुद्धा निलेश चव्हाण याच्यावर होता. त्यानंतर बराचसा दिवस निलेश चव्हाण याचा शोध सुरू होता. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या ताब्यात सध्या आहे निलेश चव्हाण. त्याला आज किंवा उद्या सकाळपर्यंत पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनमध्ये आणलं जाईल.